नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर खूप खूप सॉरी की मी माझ्या वाढदिवसाला व्हिडिओ करू शकले नाही. तर आपण माझा वाढदिवस पंधरा तारखेला करणार आहोत. तुम्ही छोटीशी आशाचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहीतच असेल. तर तिथं मी सांगितलंय की तुम्हाला कोणत्या प्रोडक्ट्सवर ऑफर हवी आहे, त्या ऑफर सगळ्यांचा जास्तीत जास्त येईल त्याच्यावर मी नक्कीच ऑफर देईल. त्याचप्रमाणे इथं ब्युटी प्रोडक्ट्सवर सोपपासनं ते लिपस्टिकपर्यंत ते नेलपेंटपर्यंत कशावर तुम्हाला ऑफर हवी आहे त्याचं जसं जास्तीत जास्त प्रमाण येईल, तेल त्याच्यामध्ये तेल, शॅम्पू, फेस वॉश, परत सर्व आपल्या क्रीम, सर्व लिपस्टिक, सर्व डिटॅन क्रीम, पॅक, स्क्रब, परत फेशियल किट, सगळ्यामध्ये तुम्हाला ज्याला जास्तीत जास्त ज्याची मतं येतील की ताई ह्याला ऑफर दे, त्याला छानपैकी मस्तपैकी ऑफर दिली जाईल ताईचा बर्थडे म्हणून. तर चला आज सुरुवात करूया आपण की काय काय आपण अजून तुम्ही पाहिलं नाही आहे किंवा तुम्हाला ह्याच्यावरच्या ऑफर माहीत नाही आहेत. ऑफर ज्या नवीन आल्या आहेत त्या ऑफर मी तुम्हाला सांगते. जुन्या ऑफरचा स्टॉक सगळा संपला आणि नवीन ऑफरचा स्टॉक चालू झाला आहे. तर ही आहे nine nine in one ब्यू हे बीबी क्रीम. तर बीबी क्रीम ही लाव लावतो म्हणजे फाउंडेशनपेक्षा अतिशय हलकी. आपण कॉलेजला जात असू किंवा आपल्याला रोज थोडासा मेकअप करायला आवडत असेल तर बीबी क्रीमसारखं दुसरं काहीही नाही. बीबी आणि सी सी क्रीम हे आज काम करतात. वर ह्याच्यामध्ये एस पी एफ आहे की आपण ऊन जरी आता गेलं असलं तर कम्प्युटर पुढं किंवा ह्याच्या पुढं दिवसभर जे आपण काम करतो तेव्हा आपल्याला आपला चेहरा डॅमेज होतो या मोबाईलच्या कम्प्युटरच्या स्क्रीननं सुद्धा. त्यामुळे या क्रीम काही वापरणं आपल्याला गरजेचं असतं. तर हे बघा, फाउंडेशनसारखं ना डार्क आहे आणि एवढ्या झट्ट दिवशी आपल्या स्किनमध्ये मुरून जातं असंच हे बीबी क्रीम आहे. तर ह्याची किंमत अडीचशे होती, तर ह्याची किंमत आज फक्त दोनशे रुपये आहे. एवढी मोठी ब्रँडची ट्यूब तुम्हाला आज फक्त दोनशे रुपयामध्ये मिळणार आहे. मी ऑनलाईन आज पण नसेल, पण ज्यांना नंबर माहीत आहेत माझे ऑनलाईनचे त्यांनी बुकिंग करून ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. ज्यांना नंबर माहीत नाही आहे त्यांनी फक्त लिहायचं की ताई आम्हाला ह्याचा नंबर माहीत ना, तुझा पे नंबर माहीत नाही आहे तर तू आम्हाला तो नंबर दे, म्हणजे आम्ही पे करतो. ते दिलं तरी तसं ठेवलं तरीसुद्धा आजच्या सगळ्या ऑफर तुमच्या स्वीकारल्या जातील. आजच नाही तर उद्यापर्यंत सुद्धा ही ऑफर राहू शकते. जसा जसा माल शिल्लक राहील तसं, नाही राहिला तर नाही देऊ शकणार, राहिला तर देऊ शकेल. फक्त मी आज नाही ऑनलाईन एवढं लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या ऑर्डरवरती हाय करून घ्या पहिल्या दिल्या असतील नेल पेंटच्या ह्याच्या, त्यासुद्धा उद्यापासनं सगळं काम व्यवस्थित चालू होईल. तर त्यामध्येच ही पण आहे दोनशे रुपयाला सी सी क्रीम. ही सुद्धा मस्तपैकी सी सी क्रीम आहे. सी सी क्रीमचं काम पण हेच आहे की खूप मोठं फाउंडेशन लावून चेहऱ्यावर आपल्या थर करण्यापेक्षा कलरमध्ये येतो आपल्या इंडियन स्किनला जो कलर किंवा पाहिजे असतो. तुम्हाला तुमचा नंबर माहीत असला तर अजून हे बघा, ही सी सी क्रीमसुद्धा अजिबात फाउंडेशनसारखी नाही, तर अगदी छोटीशी घेऊन आपण ह्याच्यावर फक्त जर कॉम्पॅक्ट पावडर लावली तर आत्ता मी हेच केलेलं आहे, म्हणजे मी बेबी सी सी सुद्धा नाही लावलेले, मी आपलं फाईव्ह इन वन क्रीम लावलेलं आहे आणि त्याच्यावर फक्त मालिओची ही पावडर लावलेली आहे. एवढाच मेकअप आहे आणि लिपस्टिक माझ्या चेहऱ्यावर आता तर छानपैकी. वर तुम्ही ह्याच्यावर जर पावडर लावली तर मग तुमच्या चेहऱ्याला चार चांद, अजून सुंदर आणि ग्लोईंग चेहरा तुमचा दिसू शकतो. तर ही ट्यूबसुद्धा आज दोनशे रुपयाला आहे, आज आणि उद्या. B B C C cream screenshot काढून घ्या, म्हणजे मलाही तुमची ऑर्डर हे करताना बरं पडेल. तर ही आहे नाईन इन वनची बी बी क्रीम. तर ही हवी असेल तुम्हाला तर ह्याचा स्क्रीनशॉट काढा. किंमत आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला तुम्हाला एवढी मोठी ट्यूब मिळत आहे. बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला या बॉक्स पॅकिंगमध्ये ट्यूब येत आहे. त्याचप्रमाणे ही सी सी क्रीम आहे. तर सी सी क्रीमला ही सी सी ज्यांना हवी असेल त्यांच्यासाठी सुद्धा दोनशे रुपयाला फक्त या क्रीम आज अवेलेबल आहेत. आज आहे, उद्या आहे, दोन दिवस आहे. आता क्रीम आपण लावली. आता ब्रँडेड, माझ्या आवडीचा ब्रँड कोणता आहे तर मालिओ. मालिओ ब्रँडमधल्या प्रत्येक गोष्टी मला सूट पण होतात आणि अतिशय आवडतात, म्हणूनच मी त्या तुमच्यासाठी आणल्या आहेत. तर आता या मालिओच्या बीबी क्रीमची हे बघा, डब्बीच किती सुंदर आहे बघा. फक्त ह्या ट्यूबमध्ये न येता या डब्बीमध्ये येत आहेत आणि या प्रकारचं बीबी क्रीम ह्याच्यामध्ये आहे. हे फाउंडेशन नाही तर हे बीबी क्रीम आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. भरपूर याच्यामध्ये येतं, लागतं किती तर आपल्या अख्ख्या चेहऱ्याला मिळून सुद्धा एवढंसं बास होतं. आपण थोडेसे डॉट डॉट असे देऊन नुसतं आपण दोन ते तीन वेळा जर आपण असं चेहऱ्याला आपल्या मसाज केली तर लगेच बीबी क्रीम सुद्धा आपल्या चेहऱ्यामध्ये मस्तपैकी मुरून जाऊन बघा ग्लो बघा, एवढा सुंदर ग्लो मालिओचा येतो. आता मालिओच्या ब्रँडच्या वस्तू थोड्याशा महाग असतात, त्यामुळं मालिओचं बीबी क्रीम सुद्धा तुम्हाला साडेतीनशे रुपयाला बसेल. त्याचप्रमाणे मालिओचं सी सी क्रीम सुद्धा आहे. बॉटलच किती सुंदर आहे बघा. तो तो तेच ह्याचं पण आहे की पंप आहे, ह्याला सुंदर असा पंप दिलेला आहे.
नाही बाहेर पडत ह्याच्यात ना. तर ही सुद्धा साडेतीनशे रुपयाला आहे. सुंदर कलर आहे याचा. कडनं उघडते हे बघा, पंप पण आहे आणि हे पण आहे याला. तर ही मालिओची आहे सी सी. आता तुम्हाला दाखवायला इकडचा हात राहिलाय, हे बघा एवढूशीच घेतली आहे मी एवढ्याच्या ह्याच्यासाठी. तर किती मस्तपैकी ती ब्लेंड होती बघा, की ना ब्युटी ब्लेंडरची गरज आहे आपल्याला ना कशाची गरज आहे. एवढंसं लावून जर तुम्ही ह्याच्यावर कॉम्पॅक्ट पावडर लावली तर तुम्हाला मेकअप नो मेकअप लुक ऑफिसला जायला कॉलेजला जायला मस्तपैकी मिळेल. वर ब्रँडेड माल आहे त्यामुळे आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारची हानी मिळणार नाही. तर हा आहे साडेतीनशे रुपयाला. फोटो काढून घ्या तुम्ही, स्क्रीनशॉट काढून घ्या. हा आहे साडेतीनशे रुपयाला आणि हा पण आहे साडेतीनशे रुपयाला. तर ही ऑफर आहे ह्याच्यावर आज, तर जरूर त्याचा ला, ला, लाभ घ्या. आता ही मालिओचीच पावडर आहे, तर याच्यात सुद्धा दोन सेट. डब्बीच किती सुंदर लक्झरी आहे बघा, की तुम्ही कुठेही उघडली तरी मैत्रिणींचं लक्ष तुमच्याकडे गेल्याशिवाय राहणार नाही, का तर एवढी लक्झरी याची डबी आहे. इथं वरती मिरर आहे, इथं एक सेड आहे आणि हायलाईटला म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडीशी कमी सेड म्हणजे हायलाईटसाठी स्के हे याच्या इथं आहे. तर पफ आहे वर तिसऱ्या कप्प्यात मस्तपैकी हा पफ आहे, चांगल्या कंपनीचा आहे त्याच्यामुळं नाही. बघा पावडर इतकी किती येते लगेच, म्हणजे खूप दिवस तुम्हाला ही पुरल अशी पावडर आहे. तर हा चेहरा समजा तुम्ही माझा, आपण मगाशी त्याच्यावर B B C C cream लावलं होतं आणि बघा की नुसत्या पावडरनं किती फरक पडतोय, किती फरक पडतोय. खूप सुंदर ग्लो आणि खूप सुंदर आणि ब्रँड वापरायची ज्यांना सवय असेल त्यांनी फक्त मालिओकडे जावा. मालिओची B B C C cream आणि मालिओची कॉम्पॅक्ट क्रीम, तर याची किंमत आहे, कॉम्पॅक्ट पावडरची किंमत आहे मालिओच्या हातात माझ्या स्क्रीनशॉट काढून घ्या, साडेतीनशे रुपये. आता अजून एक आहे प्रोची आपल्याकडं कॉम्पॅक्ट पावडर, याची किंमत आहे अडीचशे रुपये. यात सुद्धा ही सुद्धा क्वालिटी मस्त आहे, ब्रँड आहे आणि वर तुम्हाला इथं सुद्धा दोन मिळणार आहेत, एक नाही दोन मिळणार आहेत, एक लाईट सेड एक थोडासा डार्क सेड, की तुम्ही ही हायलाईट म्हणून नाकाला वगैरे अशी लावू शकता, की ज्यांना आपल्याला हायलायटरचं काम बघितलं असं हायलायटरचं काम आपल्याला हे करून देतं. तर यामध्ये सुद्धा दोन येत आहे, मिरर येत आहे आणि पफ सुद्धा येत आहे. ह्याचा अजून छान आहे पफ. तर ही क्रीम ही हे आहे डब्बी आहे तुम्हाला ह्याची फ-, या प्रकारचं पॉकेट आहे ह्याला, फक्त आणि फक्त अडीचशे रुपये. अडीचशे रुपयात दोन दोन कॉम्पॅक्ट तुम्हाला मिळत आहेत, म्हणजे तुम्ही विचार करा त्यासुद्धा सगळ्या ब्रँडेड. आता हा आला तिसरा ब्रँड, तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दोन मिळत आहेत, फक्त हा डबी एकाखाली एक याप्रमाणे आहे, वर पफ सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे. तर ह्या पावडरची किंमत बाकीच्या पावडरांपेक्षा थोडीशी कमी आहे, म्हणजे याची किंमत तुम्हाला दोनशे रुपये आहे, बाकी सगळे अडीचशे आहे आणि ही तुम्हाला दोनशे रुपये आहे. तर सगळ्यांना कळलं असेल आज कशावर ऑफर आहे, तर ऑफरचा लाभ जरूर घ्या. एक मिनिट मला, मी पण आत्ता हे ओपन केल्यावर नवा माल बघतीये. तर ह्याच्यामध्येच फाउंडेशन पण आहे आणि ह्याच्यामध्येच कॉम्पॅक्ट पण आहे. तर हे लिक्विड थोडंसं कॉ ह्याच्यासारखं आहे, फाउंडेशन सारखंच आहे. हो का, या प्रकारे ह्याच्यात लिक्विडच आहे, फाउंडेशन सारखं. लिक्विड नाही आहे, क्रीमी आहे, क्रीमी आहे ग्लो करण्यासाठी. क्रीमी खालच्या डबीत येत आहे आणि वरच्या डबीत येत आहे आपल्याला पावडर आणि आरसा पण, हे तिन्ही पण येत आहे. त्याची किंमत आहे फक्त दोनशे रुपये. तर चला आता सगळ्यांना सगळं सांगितलं आहे, माहीत झालं आहे. तर जे जे आपल्याला हवं आहे त्याच्या ऑफरचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. जर टू इन वन हवा असेल तुम्हाला की बी बी सी सी पण ह्याच्यातच आणि कॉम्पॅक्ट पण ह्याच्यातच, तर तो एकदम छान आहे, कारण दोन्ही ह्याच्यामध्ये येत आहे तुम्हाला. पण ब्रँडकडं वळायचं असेल चांगल्या तर मात्र मग मालिओ आहेत, या बाकी सगळ्या ब्रँड आहेत. सगळ्याच्या किमती मी इथंच सांगितल्या आहेत. वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही पेमेंट करू शकता, तुम्हाला हवा असेल ते घेऊ शकता. त्याचप्रमाणे लिपस्टिक अगदी थोड्याशा राहिलेल्या आहेत. कालच्या परवाच्या ऑफरमध्ये ज्या सांगितल्या त्यातल्या अगदी थोड्याशा लिपस्टिक राहिलेल्या आहेत. तर बुलेट लिपस्टिक आहेत या प्रकारच्या, ज्यांना न्यूड कलर हवेत. कलर मी फक्त देणार नाहीये तुम्हाला की तुम्हाला हा हवाय तो, फक्त तुम्ही सांगायचं की ताई थोड्या फेंटमध्ये दे, ताई थोड्या डार्कमध्ये दे, तर तसे मी कलर देते. हे बघा हा कलर, पण कलर येणार आहे त्याला असा, बघूया आपण. हे बघा असा पिंक कलर ह्याला येत आहे. तर या बुलेट लिपस्टिक आहेत, या प्रकारच्या पण आहेत आणि या अगदी थोड्या राहिल्यात आता, त्यामुळे परवा जर कोणी लाभ नसेल घेतला तर जरूर लाभ घ्या. हे बघा रेड एकदम क्रीमी आहे, दिवसभर तुम्हाला असं ओठ कोरडे पडले हे असं काहीही वाटणार नाही, एवढ्या सुंदर या लिपस्टिक आहेत.
तर त्याच्यावरही ऑफर चालू आहे. परवा जे रेट होते तेच कायम आहे. जर कुणी राहिला असेल अजून घ्यायचं तर घ्या. नेलपेंटसुद्धा आहेत, पंचवीस रुपयाला एक नेलपेंट आहे. खूप सारे नेलपेंटचे कलर आणि व्हरायटी आपल्याकडं आहे, तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. परवाचे बॉक्स संपले, आता मी नवीन बॉक्स फोडलेले आहेत. त्याचप्रमाणे सगळ्यात मस्त लिक्विड लिपस्टिकसुद्धा खूप सारे आहेत, खूप सारे कलर आहेत. किमती त्याच आहेत, दोन प्रकारच्या आहेत. एक ही आहे छोटा, हा आहे मोठा. ज्यांना जास्त दिवस वापरायचा त्यांनी मोठा घ्या, ज्यांना कमी दिवस वापरायचा असेल त्यांनी छोटा घ्या. प्राईस परवाच्या व्हिडिओमध्ये मी ज्या सांगितल्या त्याच आहेत. आता हा एक फेस लेझर. फेस लेझर जर कुणाला वापरता येत नसतील तर प्लीज मला सांगा, म्हणजे मी तुम्हाला ह्याचा डेमो देते की फेस लेझर आपण आपल्या चेहऱ्यावर कसा वापरायचा आहे किंवा ॲब्रो आपण घरातल्या घरात कशा करू शकतो, अप्पर लिप्स कशा करू शकतो किंवा मेकअपच्या आधी जो आपल्याला एक व्यवस्थित चेहरा हवा आहे, कॅनव्हास हवा आहे, तो आपण कसा तयार करू शकतो. या मी फेस लेझरनं ह्याच्यासुद्धा डेमो तुम्हाला देते. तर हेही आपल्याकडे आहे. त्याचबरोबर ॲब्रो पेन्सिल आहेत, काजळ आहे, नेलपेंट रिमूव्हर आहेत, नेल्स आहेत आणि मास्क आहेत, फेशियल किट आहेत, सर्व प्रकारच्या क्रीम आहेत. सगळ्यावर मस्त ऑफर चालू आहे, तर चटदिशी त्याचा फायदा घ्यावा. आजच्या दिवस मी ऑनलाईन नाही आहे तरीही ऑफरचा फायदा घ्या, कारण किमती तुम्हाला इथं माहीत आहेत. ज्यांच्याकडनं आज नाही होणार त्यांच्यासाठी उद्यासुद्धा ऑफर चालू असतील, ह्याचं काळजी घ्या तुम्ही आणि लवकरात लवकर बुकिंग करून टाका. तर मस्तपैकी आपल्याला वटसावित्री आली आहे, सगळ्यांपेक्षा छान दिसायचं आहे, म्हणून मेकअप प्रोडक्ट्स आपल्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.